गायत्री परिवार हिंगोलीच्या राष्ट्र आणि लोककल्याणकारी उपक्रमांना नगर परिषदेचे पाठबळ. गायत्री परिवार हिंगोलीच्या राष्ट्र आणि लोककल्याणकारी उपक्रमाला हिंगोली नगर परिषदेचे पाठबळ लाभले आहे. हिंगोलीच्या नगराध्यक्ष सौ रेखाताई बांगर. हिंगोलीच्या गायत्री परिवाराने मागील 25 वर्षात राष्ट्र आणि लोककल्याणकारी उपक्रम सर्वधर्म समभाव दिला आहे. आध्यात्मिक विज्ञानाची सांगड घालून राज्यपातळीवर नावलौकिक मिळवत ही कौतुकास्पद बाब आहे आणि म्हणून हिंगोली नगर परिषदेचे पाठबळ त्यांना राहील अशी ग्वाही हिंगोलीच्या नगराध्यक्षा सौ रेखाताई बांगर यांनी आणि त्यांचे पती नगरसेवक श्रीराम बांगर यांच्या माध्यमातून दिली आहे. गायत्री परिवार हिंगोलीने त्यांच्या ध्यान मंदिरात 25 जानेवारीला नवनिर्वाचित नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा सत्कार त्यांच्या ध्यान मंदिरात आयोजित केला होता. यावेळी सत्काराला नगराध्यक्ष, उपाध्यक्ष आणि नगरसेवकांच्या वतीनं श्रीराम बांगर ऋणनिर्देश करताना बोलत होते. अध्यक्षस्थानी गायत्री परिवाराचे अध्यक्ष रामशेठ कयाल, तर प्रमुख पाहुणे म्हणून नगरपरिषद उपाध्यक्ष आणि माबूद बागवान, माजी नगराध्यक्ष आणि विद्यमान नगरसेवक दिलीप चव्हाण, नगरसेवक श्रीराम बांगर, बहुतांशी नगरसेवक मंडळी, नगरसेविका उपस्थित होते. या सगळ्यांचा सत्कार गायत्री परिवाराचे परंपरेनुसार मंगलचरण, स्वागतगीत, गायत्री परिवाराने वैचारिक मेजवानी साहित्य देऊन केल्याने सत्कार मूर्ती भारावून गेले. गायत्री परिवाराचे प्रमुख आणि प्रबोधनकार विजय काबरा यांनी या परिवारात सर्व धर्मीयांना प्रवेश देऊन जो तो आपापल्या धर्मपरंपरेनुसार प्रार्थना करून आणि राष्ट्र आणि समाज कल्याणची कामना करतो. हम सुधरेंगे तो युग सुधरेगा ही गायत्री परिवाराची संकल्पना असून यावर आधारित युग निर्माण योजना परिवार राबवत असल्याचं म्हटलं आहे. गायत्री मंदिरालगत 4 मजली सर्व सोयींनी साधक निवास निर्माण केलं गेलं असून न मागता अनेक दानशूर दान देत आहेत. तर या सत्पात्री दानात ज्यांना भाग्यवंत व्हायचं असेल त्यांचं स्वागत आहे असंही काबरा म्हणाले. अध्यक्षीय समारोपात रामशेठ कयाल यांनी या सत्कार मूर्ती आणि उपस्थित मंडळींनी उत्साहपूर्ण सहयोग दिल्याने परिवार ऋणी असल्याचं म्हटलं आहे. सत्यनारायण झंवर, पत्रकार डॉक्टर विजय निलावार, M. M. Raut, Ganesh Pol, Hazarimal Jangid, Shantaram Thoke, Shankar Shelke, Shivka, Kailas Bangar, Gavhankar, Munna Parakh, बालसाधक मंडळी सौ ज्योती काबरा, सौ सारला खांडला आदींनी स्वागतगीत, मंगलचरण, मंत्रोच्चार आदी सादर करून पुष्पवृष्टी करून सत्कार केला. संचलन M. M. Raut तर आभार गणेश पोळ यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संपूर्ण गायत्री परिवारातील मंडळींनी मोलाचे परिश्रम घेतले व महाप्रसाद वितरणाने सांगता करण्यात आली. Ajinkya Maharashtra News सोबत मराठवाडा उपसंपादक श्रीहरी अंभोरे पाटील.